श्री स्वामी समर्थ भाग सातवा. उद्धव आणि स्वामींची गप्पा चालूच होत्या. त्याचवेळी उद्धवाच्या लक्षात आले, काल रात्री जे लाकडाच्या मुळी आणून दिले होते ते कोणी आणून दिले हे स्वामी समर्थांना त्याला विचारायचे होते. म्हणून त्यांनी श्री स्वामी समर्थांना विचारले, बुवा, काल तर मी लाकडं तोडलं नव्हतं, पण तरीही माझ्या घरामध्ये आणि वाड्यामध्ये लाकडाची मुळी तुम्हीच आणून दिला ना, आणि ही तुमचीच लीला आहे. स्वामी समर्थ हसले, अरे पण आजचं काय? कालचं तर झालं, आज सुद्धा तू संध्याकाळ झाली तरी लाकडं तोडत नाहीस, मग आजचं काय करणार? स्वामी समर्था, हे बुवा, मला त्याची चिंता नाही आहे. आता मी मला कामाची गरज नाही, मी काम नाही करणार. मी बुवा फक्त मी तुमच्या सेवेत स्वतःला लीन करून घेणार आहे. स्वामी समर्थ म्हणाले, असं करून चालणार नाही, कारण शेवटी तू प्रापंचिक माणूस आहेस, तुझा प्रपंच आहे, तुला तुझी बायको आहे, मुले बाळे आहेत, आणि या सगळ्यांचं जर संगोपन करायचं असेल तर उद्धवा तुला काम करावेच लागेल. उद्धवा उद्धवाची स्वामी स्वामींच्या उपदेशाच्या काही एक ऐकण्याची मनस्थिती नव्हती. बुवा, मला काही सांगू नका, हे चरण मी आज जर सोडले तर माझे कल्याण कसे होणार, म्हणून मी तुमच्या सेवेशिवाय मला दुसरे काही सुचणार नाहीये, असे म्हणत उद्धव पुन्हा पुन्हा स्वामींना गयावया करत होता. स्वामी मात्र त्यांना ठामपणे सांगत होते, उद्धवा, हे तू चूक करतोस, कारण माझ्या आज्ञेचे तू पालनच करत नाहीस. मी तुला सांगतोय ना, तू कामावरच जात जा, तुझ्या प्रपंचाकडे तुझं लक्ष दा. हे प्रपंचा करत करत तू भक्ती केल्यामुळे तुझे कल्याणच होईल. पण उद्धव मात्र ऐकत नव्हता. बुवा, तुम्ही मला काहीही सांगू नका, मला तुमची सेवा करायची आहे, द्या बरं मी तुमचे पाय चेपतो. पुन्हा उद्धव स्वामी समर्थांचे हात पाय चोळण्यात स्वतःला गुंग करून घेतला. गुरुशिष्याचे हे चालू असतानाच नकळत अंधार होऊ लागला. उद्धव, आता तू घरी जा, असे म्हणून स्वामी समर्थांनी उद्धवाला घरी जाण्यास सांगितले. आणि उद्धव पुन्हा आपल्या घराकडे जात असताना पुन्हा कालचीच परिस्थिती आजही ओढावणार असे समजून तो घाबरूनच घराच्या दिशेने निघून गेला. घरी जाताच बायजाचा मात्र पारा खूप चढला होता. बायजानं म्हणाले, आज वाड्यावर तुम्ही का आला नाही आणि मुळी कुणाकडून पाठवून देताय आणि तुमचं काय चाललंय? सकाळी गेलेले जंगलात आत्ता आलाय, असे जोरात जसे बायजाने उद्धवला ओरडले. उद्धव म्हणाला, अगं बायजा, शांत बस, मी तुला काय सांगतोय ते ऐक. बायजा, तुला काय सांगतो ते नीट ऐक, कारण मी जंगलामध्ये एका बुवाच्या दर्शनाला जात आहे. तो अद्भुत बुवा जो दत्तात्रेयाचा अवतार आहे. तो बुवा सर्वसाधारण दुसरा तिसरा कोणी नसून श्रीपाद वल्लभ श्री दत्तात्रेयाचे अवतार आहेत आणि त्यांच्या दर्शनाने मी धन्य झालो आहे. आणि तुला खरं सांगू, हे आज कालचे लाकूड सुद्धा त्यांच्याच कृपेने आपल्याला इथं पोहोचत आहेत. असे सांगताच काहीतरी काही सांगत बसलाय, स्वतः लाकडं आणून टाकायचे आणि सांगायचं कोणी बुवा आणून दिलाय. हे आणि डोक्यात कुठलं खुळालं? पूर्वी देव देव म्हणून तर वैताग आणला, आता ह्या बुवाचा नाद तुम्हाला लागला. हा कोण आहे बुवा आणि कुठून आला आहे? अगं हा बुवा या वारुळामधून प्रकट झालेले आहेत. ते दत्तात्रयाचे अवतार आहेत, ते स्वामी समर्थ आहेत, ते श्रीपाद वल्लभ आहेत. उद्धवाचं बडबडणं ऐकून हे तुमचं नवीन काहीतरी सुरू झालं असं झिटकारून ते तिथून निघून गेले. अगं बायजा ऐक, मी जे सांगतोय ते सत्य आहे आणि ते काही सांगू नका. उद्यापासून सकाळी मुखाट्यानं माझ्याबरोबर वाड्यावर चला. पटवर्धन सुद्धा तुमच्यावर खूप चिडलेले आहेत. त्या पटवर्धनांचे नाव ऐकण्यात ऐकल्यानंतर उद्धव म्हणाला, मालक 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 काय म्हणाले मालक? बायजा म्हणाली, मालक खूप चिडलेले होते. उद्धवाला कामाला या म्हणाली, मालक खूप चिडलेले होते. उद्धवाला कामाला यायचं नसेल तर तसे सांग म्हणून सांग, मी दुसरा नोकर बघतो, पण त्याचे हे दररोजचं हे मला अजिबात आवडत नाही असे ठणकावून मालकांनी तुम्हाला सांगितले, उद्या ताबडतोब कामाला या, अन्यथा पुन्हा वाड्यावर पाय ठेवायचे नाही असे ठणकावून सांगितले. तुमच्या या बुवाच्या नादामुळे हे तुमचे काम सुद्धा निघून जाणार आणि पुन्हा आपण पोटापाण्याला महाग होऊन बसणार. दारोदारी तुमच्या ह्या कारणामुळे आपल्याला भीक मागावी लागणार असे उद्धवाला बायजा पुन्हा पुन्हा सांगत होती. पण उद्धव मात्र त्या बायजाच्या बोलण्याकडे लक्ष देत नव्हता. तो फक्त आपल्या दत्तात्रेय श्री स्वामी समर्थांच्या ध्यानामध्ये लीन झाला होता. तो सतत म्हणाला, जोपर्यंत माझे बुवा माझ्यासोबत आहेत तोपर्यंत माझे काही वाईट होणार नाही. ह्या फक्त सद्भावनाने मनात तो खूप आनंदित होता. बायजा मात्र ताड ताड घरामध्ये गेली. पुन्हा भाकरीचे दोन तुकडा आणि चटणी उद्धवाजवळ ठेवली. आता खा आणि गपचूप झोपा आणि सकाळी उठल्यानंतर सरळ माझ्याबरोबर वाड्यावर या, अन्यथा कामाला मोखावं लागेल आणि त्या बुवासोबत तुम्हाला भिक्षा मागावी लागेल. कोण हा बुवा तुमच्या नशिबात आलाय काय माहीत, माझंच नशीब फुटकं म्हणून हे सगळं माझ्या बाबतीत घडतंय असे.